हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
सर, बऱ्याचशा सोशल मीडियाच्या माध्यमातून आता सांगण्यात येत आहे की बा परत पाऊस येण्याची शक्यता आहे, तर कोणकोणत्या जिल्ह्यांना हे पाऊस राहणार आणि कसा राहणार याबाबत सर शेतकऱ्यांना तुम्ही महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती द्यावी सर आता.
आपला अंदाज असा आहे की नोव्हेंबरचा उरलेल्या कालावधीमध्ये दोन फेजमध्ये पाऊस येण्याची शक्यता आहे.
हो. हो हो हो.
त्यात पहिला फेज आहे तो तेवीस चोवीसचा आहे.
हो.
तेवीस चोवीस तारखेला एक अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र विकसित होणार आहे आणि साधारणपणे ते केरळ ते गोव्याच्या दरम्यान असेल आणि त्याचा थोडा वाढलेला भाग हा पुणे दक्षिण, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या काही भागात ढगाळ वातावरण आणि हलका पाऊस देऊन जाणार आहे.
हो. हो. हं. हो. हो हो.
यदा कदाचित त्याचा थोडा सोलापूर पूर्व भागामध्ये सुद्धा परिणाम होण्याची शक्यता आहे किंवा पश्चिम भागामध्ये.
हं. हो.
तर सेकंड फेज जो आहे तीस ते एक डिसेंबरचा, तर त्या ठिकाणी जर वादळी परिस्थिती आहे, जर त्याचा काही प्रभाव महाराष्ट्रावर निर्माण झाला तर मराठवाडा आणि विदर्भामध्ये, पूर्व विदर्भात खास करून आणि दक्षिण मराठवाड्यामध्ये देखील बऱ्यापैकी पाऊस होऊन जाऊ शकतो.
हं. हो. हां. हो. हां.
तर हे दोन अंदाज आहेत. परंतु थंडीमध्ये कसं असतं की थंडीतल्या ज्या सिस्टम असतात त्या फार कमजोर असतात, त्यामुळे फार मोठा पाऊस, मुसळधार पाऊस वगैरे काही होत नसतो, पण वादळी स्वरूप असतं थोडं आणि वारा आणि काही ठिकाणी तुरळक गारपीट होण्याची शक्यता असते.
हो, बरोबर. हो हो. हो. हो हो.
त्यामुळे या सगळ्या बाबी नुकसानकारक असतात, कारण आता तसं जी पिकं असतात त्यांना कोरडवाहू पिकांना तो पोषक ठरतो, परंतु जे बागायती पिकं असतात मग त्यामध्ये हरभरा असेल किंवा गहू असेल तर तत्सम पिकांना मात्र तो हानिकारक असतो.
हो. हो. हं. हं.
कधी कधी पिकाचं नुकसान होण्याची शक्यता असते.
हो.
कांदा पिकांना जी पात आलेली असते त्याला जर गारपीट झाली किंवा यदा कदाचित वार वारा आणि पाऊस असेल मोठ्या थेंबाचा तर त्याचं नुकसान होण्याची भीती असते.
हो. हं.
त्यामुळं थंडीतले पाऊस तसे काही फार उपयोगाचे नसतात.
बरोबर सर.
परंतु असे दोन हलक्या पावसाचे वातावरण साधारण नोव्हेंबरमध्ये दिसत आहेत एक डिसेंबरच्या दरम्यान.
हो. हं.
त्यामुळे तिथून पुढे म्हणजे डिसेंबरचा जरी अंदाज द्यायचं झालं तर डिसेंबरमध्ये कुठलंही मॉडेल महाराष्ट्रामध्ये पाऊस दाखवत नाहीये.
हं. हो.
थोडाफार पाऊस झाला तर तो दक्षिणी राज्यांमध्ये होऊ शकतो. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना तशी डिसेंबरमध्ये किंवा जानेवारीमध्ये फार टेन्शन घेण्याची गरज नाही.
हं. बरोबर सर. बरं सर, आपण बऱ्याच वेळेस बघितलं की ज्यावेळेस थंडी असते किंवा डब्ल्यू डी सक्रिय राहते त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये आपल्याला बऱ्याच भागातनी गारपीट पाहायला दिसते, तर यावर्षी तसं काही होणार का सर?
गारपीट यावर्षी होणार, परंतु आता नोव्हेंबरमध्ये जर वातावरण जास्त तयार झालं आणि त्या दरम्यान जर डब्ल्यू डी उत्तर भारतात राहिला तर मग मात्र गारपीट थोडीफार तुरळक होईल, कारण थंडीतल्या पावसामध्ये गारपिटीची शक्यता आणि उन्हाळ्याच्या पावसातही गारपिटीची शक्यता असते.
हो. हं, हं. हो.
साधारण आपण फेब्रुवारी मार्चमध्ये जो पाऊस होतो त्या ठिकाणी सुद्धा आपण गारपीट बघत असतो.
हो.
तर तोही अंदाज आहे की साधारण फेब्रुवारी ते एप्रिल म्हणजे फेब्रुवारी मार्च एप्रिल यामध्येही गारपीट होऊ शकते.
हं.
परंतु सध्या करंट सिच्युएशनला सांगायचं झालं तर फार गारपिटीची भीती नाही.
हं.
नॉर्मल कुठंतरी एका दुसऱ्या ठिकाणी पावसाबरोबर नॉर्मल गारपीट होऊ शकते, पण फार घाबरण्यासारखी नाही आहे.
हो. बरोबर सर. आणि सर तुम्ही दरवर्षी सव्वीस जानेवारीला तुम्ही मान्सूनचा अंदाज जाहीर करत असता, तर थोडक्यात सर आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही बरेच शेतकरी म्हणत होते, कारण की बऱ्याच तज्ञ तज्ज्ञाच्या माध्यमातून दोन हजार सव्वीसचा अंदाज जाहीर करण्यात आलेला आहे, तर बरेच शेतकरी आपल्याला असे म्हणत होते की सरांच्या माध्यमातून बा दोन हजार सव्वीस विषयी काय सांगण्यात येणार?
ते दोन हजार सव्वीस हा तसा मला असं वाटतं की अंदाज सांगण्याची घाई होते.
हो.
बरेच तज्ज्ञ जे काही सव्वीसचा अंदाज सांगतायत ते बेसलेस आहे, कारण त्याला तसं फक्त जर आपण लानिना किंवा एल निनो ह्या कंडिशन ज्या आहेत यावर बेस धरून जर अंदाज दिला तर पावसाचं प्रमाण कमी आहे असं दिसतं साधारणपणे.
हो.
परंतु हा एकमेव घटक काही अंदाजाचा मान्सूनवर परिणाम करत नाही, तर इतर अनेक घटक असतात की जे मान्सूनच्या वातावरणावर परिणाम करतात आणि त्यामुळे मग आपण एकदम दुष्काळ पडेल किंवा एकदम पाऊस पडणार नाही किंवा कमी पाऊस पडेल असं धाडसाने सांगणं चुकीचं आहे.
हं. हो. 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 बरोबर.
त्यामुळे मी असं म्हणेल की व आता एक रफ अंदाज सांगायचं झालं की व या वर्षीच्या तुलनेत पुढच्या वर्षी पाऊस कमी राहील असा एक प्राथमिक अंदाज इथे काही घटकांवरून दिसतोय.
हं, हं, हं. हो, हो.
परंतु हे घटक बदलणारे असतात. आता लानिना कंडिशन किंवा एल निनो कंडिशन ही प्रत्येक आठ महिन्यांनी बदलत असते, त्यामुळे त्यामध्ये तिची तीव्रता कमी अधिक होण्याची शक्यता असते आणि महिन्याला नोवाच्या माध्यमातून त्याचा अंदाज दिला जातो आणि त्यामध्ये सारखा बदल होत असतो.
हो, हो. हं. हो. हो, बरोबर.
त्यामुळे आपण त्या बेसवर देखील कमी पावसाचा किंवा दुष्काळाचा अंदाज देणं हे शेतकऱ्यांना भीती दाखवण्यासारखं होईल.
हो.
त्यामुळं असं काही एकदम आपण दुष्काळ पडेल असं म्हणायचं धाडस करू नये.
हो.
माझं असं मत आहे, म्हणजे व्यक्तिगत मत जे आहे ते असं आहे की पिकांपुरता खूप चांगला पाऊस पुढच्या वर्षी पडणार आहे.
हो, हो.
अतिशय नंबर एक पिकं येणार आहेत रब्बीची आणि खरीपाची.
हो.
काही विभागात तेव्हा आहे म्हणजे पुढच्या वर्षी अतिवृष्टी असणार आहे आणि काही विभाग एवढंच होईल की तीस चाळीस टक्के असा भाग असेल की त्या ठिकाणी सरासरीच्या तुलनेत पाऊस कमी असणार आहे.
हं. हो का?
त्यामुळे अडचण अशी आहे की त्याला दुष्काळ म्हणता येत नाही, परंतु ॲव्हरेज ऑफ पावसाचं जे सरासरी प्रमाण आहे ते कमी राहतं आणि ते काही विभागातच राहतं.
हो. हो, हो.
काही विभागात सुद्धा मग त्या ठिकाणी आता मी अगदी एका व्हिडिओमध्ये पूर्वी सांगितलेलं आहे की पुढच्या वर्षी देखील मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी होणार आहे.
हं. हो, हो.
हा, त्यामुळे विदर्भ आणि मराठवाड्यात पुढच्या वर्षी जास्त पाऊस राहणार आहे हा प्राथमिक अंदाज आहे.
हं.
यामध्ये बदल होईल आणि तो आपण सव्वीस जानेवारीला डिक्लेअर करू, परंतु त्यामुळे शेतकऱ्यांना घाबरायची गरज नाही.
हो. बरं सर, लाल निना आणि एल निनो म्हणजे काय?
लानिना आणि एलनिनो हे जे साधारणपणे समुद्रात सरफेस तापमान असतं आणि दक्षिण अमेरिका आणि ऑस्ट्रेलिया याच्या दरम्यान जो समुद्र आहे या समुद्राचं तापमान कोणत्या दिशेला, मग ते जर दक्षिण अमेरिकेच्या दिशेने सरफेस तापमान अधिक असेल तर आपण त्याला अल्निनो म्हणतो आणि जर ते ऑस्ट्रेलियाच्या बाजूने अधिक असेल तर त्याला आपण लानिना कंडिशन म्हणतो.
हो. हो. हं.
सर, अशा साधारणपणे या समुद्रीय तापमानातून जी काही बाष्पनिर्मिती होते आणि ती मग मान्सूनच्या स्वरूपात आपल्याला हिंदी महासागरात येते आणि त्यानंतर मग हिंदी महासागरात मान्सून जो तयार होतो त्या मान्सूनचा भारतावर परिणाम होतो.
हो. हं, हं.
मग त्या भारतावर या दोन कंडिशन कशा पद्धतीने परिणाम करणार आहेत हे आपल्याला समजतं.
हं. हं.
त्याच्यामुळे आपण या समुद्राच्या तापमानाला लानिना कंडिशन आहे की अल्निनो कंडिशन आहे हे आपण ठरवतो आणि हे साधारण याचे ठरवणाऱ्या काही तज्ज्ञ संस्था आहेत तर ते ते ठरवतात.
हं. हो. बरोबर सर. हं.
परंतु आता सध्या तीव्र अशा प्रकारचा लानिना आहे आणि पुढच्या मान्सूनवर अल्निनोचं किंवा एल्निनोचं थोडं सावट आहे आणि जेव्हा जेव्हा अल्निनो असतो तेव्हा तेव्हा आपल्याला पर्जन्य कमी झालेलं आहे, हा एक इतिहास आहे.
हं. हो. हं.
परंतु आपल्याला दोन समुद्र आहेत आणि दोन्ही समुद्रांमध्ये स्थानिक तिथले घटक म्हणजे आयोडी असेल किंवा एम जी ओ असेल हे देखील महत्त्वाचे असतात आणि या घटकांमुळे देखील आपल्याला चांगला पाऊस पडतो.
हो. हं. बरोबर.
त्यामुळे महाराष्ट्र विशेष म्हणजे मी महाराष्ट्राचा अंदाज सांगतो, भारतामध्ये सरासरी प्रमाण जरी पावसाचं अल्निनो कमी राहिलं तरी महाराष्ट्राला गरजेपुरता पाऊस पडून जातो.
हो. हं. हो हो. आणि सर तुम्ही बऱ्याचदा म्हणजे ब दरवर्षीच तुम्ही मान्सूनचा एक पहिला अंदाज आणि त्यानंतर दुसरा अंदाज, तर सर हे शेतकऱ्यांना कोणत्या तारखेला पाहायला मिळेल आणि कोणत्या चॅनलवरती पाहायला मिळेल ते शेतकऱ्यांना सांगा सर तुम्ही थोडक्यामध्ये.
शेती माझी प्रयोगशाळा हा माझा चॅनल अधिकृत आहे, ऑफिशियल आहे आणि त्याचबरोबर माझा डॉक्टर मच्छिंद्र बांगर ब्लॉग हा एक चॅनल आहे.
हो. हो.
या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून मी हे अंदाज देत असतो. सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसला माझा पहिला अंदाज जाहीर होईल आणि एक मे दोन हजार सव्वीसला त्याचा अपडेट असा दुसरा अंदाज जाहीर होईल आणि पंधरा ऑगस्टला आपण परतीच्या पावसाचा अंदाज आपल्या तारखा निश्चित असतात, त्यामध्ये आपण कुठलाही बदल करत नाही.
हो. हां हां हां. हो. बरोबर सर. तर सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
ओके, धन्यवाद.